बोलायचं झालं आणि सत्कार करायचं झाले तर अनेक व्यक्तींचे वेळ पुरेसा पडणार नाही, परंतु एक अशी व्यक्ती देखील आहे ज्याने गेली 20 वर्ष रंगभूमीमध्ये उत्कृष्ट अभिनय तर केलाच आहे आणि आता दिग्दर्शकाच्या भूमिकेमध्ये ते आपल्याला पाहायला मिळते. मला त्या व्यक्तीचं नाव सांगावंसं वाटतं की सुतार सर यांचं मी विशेष कौतुक करतो की सुतार सरांनी जे योगदान या नाटकासाठी जे काही दिलं आहे ते आम्ही कधीही विसरू शकत नाही आणि त्यांचा जो एक सत्कार आज या ठिकाणी आम्ही या रंगमंचावर आयोजकांच्या तर्फे करण्याचं आयोजन आहे. असे आमचे गिरीश उर्फ गिरी काका यांच्या हस्ते हा आम्ही सत्कार करणार आहोत. तर मी विनंती करतो सुनील वाळके भाऊ उदय नाटक सुतार सर यांनी या ठिकाणी येऊन हा जो त्यांचा यथोचित सन्मान आहे तो त्यांनी गिरीकाकांच्या हस्ते स्वीकारायचा आहे. सत्कार समारंभ.
सर्वांच्या इतक्या वर्षाच्या प्रेमापोटी आपल्या सर्वांचं सहकार्य आहे, आपल्या सर्वांची मदत आहे. उत्स्फूर्तपणे इथं येऊन तुम्ही आमचा या स्थानिक कलाकारांचा कार्यक्रम या ठिकाणी पाहतात. खरं म्हणजे हे सगळे जे यश आहे ते केवळ एक अरुण सुतार म्हणून त्याचं नाही आहे, तर ही सगळी माझी जी टीम आहे, मग ते बाळाकाकांपासून असेल, समीर आहे, ही सगळी नवीन टीम आहे आणि ह्या सगळ्या टीमचं यश आहे. हा जो सत्कार आहे हा आपल्यामार्फत जो झालेला आहे हा केवळ माझा नसून माझे हे सगळे जे मित्रमंडळ आहेत, सगळी टीम आहे त्यांचा मी म्हणतो आणि हे जे टेक्निशियन आहेत यांचा सुद्धा याच्यामध्ये सहकार्य आहे. पुन्हा एकदा मी आपणा सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. धन्यवाद.